अहेरी तहसील कार्यालयात राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी गुरुवार 18 जुलैला आढावा बैठक घेतली. सदरची आढावा बैठक विविध मुद्द्यांनी गाजली. मुख्यतः अहेरी तालुक्यातील व शहरातील रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, वनजमिनीवरील पट्टे या व अन्य विविध विषयांवर मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांची कानउघडणी करून चांगलेच धारेवर धरले व खडसावले. अहेरी शहरातील अहेरी ते आलापल्ली रस्त्यावर पोलीस उपमुख्यालय प्राणहिता ते मुख्य चौकातील रस्ता मागील 6 महिन्यापासून दिरंगाई होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते सुरेश अलोणे यांनी आढावा बैठकीत सदरचे विषय वेधताच मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी व उपविभागीय अभियंता यांना खडे बोल सुनावले आणि संबंधित कंत्राटदारावर कारवाई व प्रसंगी कंत्राटदाराची नोंदणी काळ्या यादीत ब्लॅकलिस्ट टाकण्याची सूचना केली. मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी वीज, रस्ते, बसेस, वनजमिनीचे पट्टे, कृषी, शिक्षण, सिंचन, आरोग्य, पोषण आहार आदी विषयांकडे अधिक भर घालून शासनाचे सोयीसुविधा नागरिकांना सुलभतेने पुरविण्यात यावे, कामात उत्तम व दर्जेदारपणा असावे, त्यात दिरंगाई व दुर्लक्षपणा झाल्यास, कामचुकार झाल्यास संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कठोर पावले उचलले जाईल असे संकेत दिले. सोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सर्व अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी माता भगिनींचे अर्ज ताबडतोब व अचूक भरून शासनाचे या व अन्य विविध योजनेचे लाभ घेण्याचे आवाहनही यावेळी मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी केले. तहसील कार्यालय परिसरात राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांच्या हस्ते विविध फळे व फुलझाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच वडलापेठ येथे स्थापित होत असलेल्या औद्योगिक कारखान्याला परिसराला उद्योग व औद्योगिक चालना मिळावी म्हणून शेतकऱ्यांनी जागा कंपनीला उपलब्ध करून दिल्याने त्यांचा सत्कार मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन भावपूर्ण सत्कार करण्यात आले.